पीठ चांगलं आंबलंय बघा. गरमागरम स्वादिष्ट आंबील तयार. शेताच्या बांधावर बसून ही आंबील पिण्याची एक मजा असते ना, ती वेगळीच. पण आता शेताच्या बांधावर जाऊ नका, पण ही अशी घरगुती आपण आंबील घरात नाश्त्यासाठी आपण बनवून खायची.
<laughs>
नमस्कार, आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने कोकणात अगदी बनत आलेला हा पदार्थ आंबील, म्हणजे गावाकडे कसं पूर्वी नाश्त्याला पेज आणि आंबील हा पदार्थ असायचा, त्या पद्धतीने मी तुम्हाला आज आंबील करून दाखवणार आहे. फोडणी वगैरे आमच्याकडे कसं फोडणी वगैरे देत नाही आंबलीला, पण पूर्वीपासूनची जी पद्धत आहे ना ती तुम्हाला आज मी बनवून दाखवते. आणि अजूनपर्यंत पण तीच आंबील तशाच पद्धतीने आंबील आत्तापर्यंत अशी बनवतात आमच्याकडे. ज्वारीच्या पिठापासून मी तुम्हाला आज ही आंबील बनवून दाखवणार आहे. आणि कसं भाताबरोबर पण ही आंबील चवीला अगदी चांगली लागते, हा अगदी चविष्ट.
होय, आणि पूर्वी कसं आई अगोदर नाश्त्याला सकाळची आंबील आणि भातच खायचेत ना?
हा, आंबील आणि भात खायचेत आणि पेज.
हां, एवढी चव लागते आंबील.
हा, चव लागते आंबलीला. ह्या आंबलीसाठी साहित्य बघा, हे मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे एक डबा आणि पाव डबा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे बघा. मी आता ह्या आंबलीसाठी ना एक डबा ज्वारीचं पीठ आणि पाव डबा गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला जर पीठ कसं करायचं, तयार कसं करायचं ना ते तुम्हाला मी सांगणार आहे. 1 किलो ज्वारी घेतलात ना तर पाव किलो आपल्याला गहू घ्यायचे आहेत आणि आपण बारीक दळून आणायचे. जसं आपण चपातीचं पीठ दळतो ना भाकरीचं वगैरे, त्या पद्धतीने दळून आणायचं आहे आपल्याला आणि ते आंबलीचं पीठ तयार करून ठेवायचं आहे.
हां, आणि कधी पण तुम्ही आंबील अशी बनवू शकता.
बनवू शकता असं. आता मी तुम्हाला आंबील कशी बनवायची ती दाखवते. आता आपल्याला काय करायचं आहे, पीठ हे आंबट ठेवायचं आहे. त्यासाठी मी इथे हा असा डबा घेतला आहे. डबा घ्यायचा आपण आणि हे पीठ आपण आंबट ठेवायचं आहे. 2 दिवस ठेवायचं आहे आपल्याला हे. एकदा पीठ आंबलं ना त्या आंबलीची चवच भारी लागते.
होय.
म्हणजे कसं जसं आपण दही लावतो ना त्या पद्धतीने हे आंबील बनवायचे आहे आपल्याला. तसं पीठ आंबवायचं आहे आपल्याला. आणि दही कसं एक दिवसात बनतं ना तसंच आपल्याला ही आंबील कशी 2 दिवस आंबट ठेवायची आहे. म्हणजे काय बोलतात त्याला, आमतं बोलतात असं.
आमतं.
हां, असं बोलतात. आता मी हे भिजवून दाखवते तुम्हाला पीठ. हे बघा, आता आपल्याला ह्याच्यात हे गव्हाचं पीठ टाकायचं आणि हे ज्वारीचं पीठ टाकायचं आहे बघा.
आपण इथे ज्वारीची बनवतो, ह्या जागी नाचणीची बनवली तरी चालेल ना?
तरी पण चालेल, हा पौष्टिक अगदी नाचणीची पण तुम्हाला आवडेल ती बनवा.
हां, पौष्टिक. होय.
त्यात आपल्याला पावपटीन फक्त गव्हाचं पीठ घ्यायचं, नाचणीची बनवा किंवा ज्वारीची बनवा. आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे आणि हे पीठ आपल्याला असं चांगलं भिजवून घ्यायचं आहे. गोळे नाही ठेवायचे आहेत आपल्याला. हे बघा, असं हे आपल्याला पीठ असं भिजवून घ्यायचं आहे, अजिबात गोळे वगैरे ठेवायचे नाही आहेत. हा, असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावायचं आहे आणि आपल्याला हा डबा असा 2 दिवस ठेवायचा आहे, म्हणजे पीठ आंबट ठेवायचं आहे 2 दिवस. हा, आता मी तुम्हाला तिसऱ्या दिवशी हे आंबील बनवून दाखवते. आपण आंबलीचं पीठ 2 दिवस ठेवलेलं होतं, 2 दिवस झालेले आहेत पिठाला आणि पीठ पण चांगलं आंबलं आहे. आणि तुमच्याकडे जर उष्णता असेल ना, जास्त उष्ण असेल ठिकाणी जर ठेवलात असेल तर एका दिवसात पण पीठ येतं. हा, तसं आपण ना कसं बघायचं पीठ आंबलं आहे काय, एक दिवसात आंबलं आहे काय बघायचं आणि मग आपण आंबील बनवायची. आता मी हे पीठ कसं 2 दिवस ठेवायचं आहे, आताच फक्त पहिल्याच वेळेला आपल्याला 2 दिवस ठेवायचं आहे पीठ आमतं, जसं दही लावतो ना आपण त्या प्रकारे ठेवायचं आहे. पण आता नाही तुम्हाला ठेवायला लागणार आहे. आता कसं आपण ही आंबील केली ना त्याच डब्यात आपण दुसरं पीठ कालवून ठेवायचं परत असं.
हां, पण त्याच्यात हे आंबलेले थोडंसं हवं, 1-2 चमचे हवं.
हां, हवं पीठ. आणि मग ते पीठ आपण कालवायचं परत ज्वारीचं आणि गव्हाचं आणि परत लावायचं, उद्याला पाहिजे ना म्हणून असं करायचं.
जसं आपण दूध गरम करतो, 1 चमचा दही विरजण टाकतो, तसंच हे आंबलीचं आहे.
हां हां. आणि 4-8 दिवसांना आपण हा डब्बा 4-4 दिवसांना असा घासायचा, थोडंसं आमतं असं काढून ठेवायचं आणि डबा घासायचा आणि परत लावायचं. अशी साधी सोपी पद्धत आहे ही, अगदी कोकणी पद्धतीची ही आंबील बनवायची आहे. हे बघा पीठ चांगलं आंबलं आहे बघा, हे बघा पीठ चांगलं असं आंबलं आहे, असं ढवळून घ्यायचं. हा, म्हणजे आंबलं आहे कसं म्हणायचं तुम्ही, थोडा आंबट असा वास येतो.
हां, तुम्ही म्हणा ना आंबलंय, आंबट वास येतोय, नको करूया.
हां,
नाही, हे असंच असतं.
असंच असतं. हे बघा असं मिक्स करून चांगलं घ्यायचं.
आणि शेवटी आंबल्याशिवाय आंबील काय म्हणायची नाही.
हां, आंबट कसं होणार मग ती आंबील अशी.
होय.
असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मातीच्या भांड्यात करायचे आंबील, मस्त लागते. हा, आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे आणि हे पाणी आपल्याला ना चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. एक तांब्या मी पाणी ओतलंय, म्हणजे कसं आपण लागेल तसं नंतर पाणी ओतायचं आहे, नाही तर आंबील कशी एकदम पातळ नको आहे व्हायला. जशी आपण कढी करतो ना तशी आंबील आपल्याला बनवायची आहे. ह्याच्यावर झाकण ठेवते आणि पाण्याला ह्या जरा उकळ काढून घेते चांगली. पाणी चांगलं गरम झालं आहे, हे बघा उकळ आली आहे पाण्याला. आणि आता आपल्याला हे पीठ असं ओतायचं आहे त्याच्यात. आणि चमचा पण आपल्याला असा खोलगट घ्यायचा हा ढवलायला. एका बाजूला असा चमचा घ्यायचा आणि एका बाजूला असं पीठ ओतायचं. हे बघा थोडं आपल्याला ह्याच्यात ना पाणी ओतायचं आहे, हे बघा.
कारण ती मग कड आल्यावर आणखीन घट्ट होते.
हा, अगदी भारी झाली आहे आंबील बघा. फक्त ओतताना आपल्याला ना हे जेव्हा आमटं ओततो ना आपण तेव्हा असं ढवळत राहायचं. हे बघा अशी ढवळून घ्यायची. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं.
हे बघा, अशी एवढीच ठेवायची आपल्याला आंबीला, पोट भरायला पाहिजे ना, पातळ ठेवला तर पोट कसं भरणार.
होय.
असं एवढी आपल्याला अशी आंबील ठेवायची. अगदी भारी झाली आहे, मस्त. आणि आता आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा. मी पण चूल कमी करते आणि 5 मिनिटं अशी ढवलत राहायची. हा, हे बघा, म्हणजे चांगली शिजून चांगली मिळून येईल.
आपल्याला काय कड वगैरे काढायचं नाही, आग वाढवून फक्त गॅस कमी करून ढवळत राहायचं.
अशी नाही, हां असं. बरेच दिवस राहिला होता हा कोकणी पदार्थ, आमच्या अगदी पूर्वीपासून चालत आलेली ही आंबील. हे दाखवायचं होतं पण आज हे शक्य झालं दाखवायचं. हे बघा. आणि ह्या आंबलीबरोबर रात्रीचा भात असेल तुमच्याकडे उरलेला असेल ना, तर ह्या आंबलीत भिजवून असा तो भात खायचा, मस्त हातानंच खायचा, चमच्यान नाही. <laughs> अगदी भारी लागतो.
<laughs>
आज मी ही तुम्हाला दाखवण्यासाठी जास्त प्रमाणात अशी आंबील केली आहे. अशी पण तुम्ही जर दोनच माणसं असाल ना घरात, तर अशी छोटी वाटी घ्यायची आणि तेवढं पीठ आपल्याला भिजत ठेवायचं. वाटीभरच पीठ, म्हणजे जास्त होते आंबील मग ती, असं.
त्याला कसं घट्टपणा येतो ना.
हां, म्हणून गरमागरम स्वादिष्ट आंबील तयार. आता आपण आंबील केलेली आहे ना, हे बघा. आता हे आमतं ह्याच्यात थोडंसं शिल्लक आहे, ह्याच्यात आपण पीठ भिजवायचं. म्हणजे आता आपण आंबील केली ना, लगेच आपल्याला ह्या डब्यात असं पीठ भिजवून ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशीला आंबील करायला तयार मग हे पीठ. शेताच्या बांधावर बसून ही आंबील पिण्याची एक मजा असते ना, ती वेगळीच. पण आता शेताच्या बांधावर जाऊ नका, पण ही अशी घरगुती आपण आंबील घरात नाश्त्यासाठी आपण बनवून खायची.
<laughs>
कसा वाटला हा आजचा आंबलीचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की अशीच्या अशी आंबील करून बघा.